नांदेड शहरातील मुख्य बसस्थानक या ठिकाणच्या मुख्य रस्त्याचं काम सुरू आहे. त्यामुळं तात्पुरत्या स्वरूपामध्ये मोदी ग्राउंड असर्जन धुमाळवाडी कौठा येथील मोदी ग्राउंडवर तात्पुरत्या स्वरूपानं बसस्थानकाची उभारणी केली आहे. या तात्पुरत्या करण्यात आलेल्या बसस्थानकाजवळ कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा संबंधित विभागानं उपलब्ध करून दिलेल्या नाहीत. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, वाहतुकीची व्यवस्था असेल, याकरिता एस टी ग्राहकांना मोठी कसरत करावी लागते आहे. यामुळं प्रवाशांना आपल्या खिशाला कात्री मात्र निश्चितपणे द्यावी लागते आहे. या ठिकाणी सेवा सुविधा, पाण्याची व्यवस्था, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं छत या अनेक गरजा अत्यंत गरजेच्या आहेत, परंतु याकडे मात्र प्रशासनाचं सपशेल दुर्लक्ष पाहायला मिळते आहे. या सर्व सेवा सुविधा त्वरित मिळाव्यात आणि मुख्य रस्ता उपलब्ध करून नव्यानं पुन्हा एकदा मुख्य बसस्थानक नांदेड या ठिकाणी लवकरात लवकर बसस्थानक स्थलांतरित करावं अशी मागणी स्थानिक प्रवाशांकडून होते आहे. एकवृत्त न्यूज चॅनलकरिता मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.